नमस्कार, गुड मॉर्निंग. मी यामिनी दळवी. ब्रेकफास्ट न्यूज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात नऊ सेकंदात बातमी. इराणने इस्रायलवरती डागली शेकडो क्षेपणास्त्र. शंभर बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून इराणचे इस्रायलवरती हल्ले. इराणकडून इस्रायलवरती शंभरपेक्षा अधिक ड्रोनच्या माध्यमातून हल्ला, तर जेरुसलेमवरती सुद्धा ड्रोन हल्ले केल्याची पुष्टी. या हल्ल्यांमुळे इस्रायल आणि जेरुसलेममध्ये नुकसान झालं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. तेल अवीवमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती सायरनचा आवाज. इराणची क्षेपणास्त्र दिसल्याच्या नंतर वाजले सायरन, नागरिकांमध्ये भीती. इराणचं इस्रायलला जोरदार प्रत्युत्तर. इराणने तेल अवीववरती शेकडो क्षेपणास्त्र डागली, अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती. इराणच्या ड्रोन माऱ्याला चोख प्रत्युत्तर देत काही ड्रोन पाडल्याचा इस्रायली लष्कराचा दावा. परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याची इस्रायलकडून माहिती. इस्रायलने इराणची क्षेपणास्त्र पाडली. आयरन डोम मधून पाडली इराणची क्षेपणास्त्र. तब्बल शंभर क्षेपणास्त्रांचा इराणकडून मारा. इराणने डागलेल्या क्षेपणास्त्रांमुळे इस्रायलच्या अनेक शहरांमध्ये मोठं नुकसान झालंय. या हल्ल्यामध्ये इस्रायलचे त्रेसष्ट जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. आमची लढाई इराणच्या इस्लामिक सत्तेच्या विरोधात आहे, जी जनतेला दडपते. इराणी जनतेनं या सत्तेच्या विरोधामध्ये उभं राहा आणि स्वातंत्र्य मिळवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचं आवाहन. इस्रायलच्या हल्ल्यानंतर इराणचा अमेरिकेला सुद्धा इशारा. मध्य आशियामधल्या अमेरिकेच्या एकोणीस लष्करी छावण्यांमध्ये चाळीस ते पन्नास हजार जवान. इस्रायलने इराणवरती केलेल्या हल्ल्याचा रशियानं निषेध केलाय. तणाव वाढल्यानं चिंता सुद्धा व्यक्त करण्यात आली आहे. इस्रायलच्या हवाई हल्ल्यामध्ये इराणच्या किमान वीस वरिष्ठ कमांडर्सचा मृत्यू झाला. या मृतांमध्ये I R G C aerospace फोर्सचे कमांडर अमीर अली हजीजादेह यांचाही समावेश आहे. इराणच्या प्रादेशिक सूत्रांनी ही माहिती दिली आहे. आणि यानंतर काही सविस्तर बातम्या बघूयात. काल रात्री I T park हिंजवडीचं पुन्हा एकदा वॉटर पार्क झालेलं दिसलंय, पण गेल्या आठवड्याभरामध्ये नालेसफाई झाल्यामुळे रात्रीची परिस्थिती आवाक्या बाहेर गेलेली होती. पावसानं विश्रांती घेताच पाणी ओसरलं आणि सकाळी मार्ग खुला झाला. रात्री मात्र या रस्त्यावरती अगदी गुडघाभर पाणी साचलेलं होतं. गेल्या शनिवारी सुद्धा हेच पाणी कमरे इतकं दिसून आलं होतं. यानंतर प्रशासनावरती चहूबाजूंनी टीका झाली आणि आठवड्याभरामध्ये नालेसफाई करण्यात आली. यानंतर कालच्या पावसानं किमान परिस्थिती हाताबाहेर तरी गेली नव्हती, मात्र अद्यापही पाणी साचत असल्यामुळे नालेसफाई किंवा मग पावसाळ्यापूर्वीच्या कामामध्ये प्रशासन पूर्णपणे पास झालं नाही, हेच यामधून स्पष्ट होत आहे.
तर ही दोन दृश्य आपण बघतोय. कालची जी दृश्य आहेत अक्षरशः गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं होतं आणि आज सकाळची दृश्य आपण बघतोय हे पाणी काहीसं ओसरलेलं आहे. अगदी गेल्या आठवड्यामध्ये जर विचार केला तर याच ठिकाणी अगदी कमरे इतकं पाणी साचलेलं होतं. त्यामुळे नालेसफाई आणि इतर पावसाळ्यापूर्वी जी कामं केली जातात या सगळ्याची खरी स्थिती आता नागरिकांना उमजती आहे. यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा. पुढील चोवीस तासामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामधल्या काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर रायगडला सुद्धा रेड अलर्ट जारी. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन. मुंबईसह ठाण्यामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता, हवामान विभागानं हा अंदाज व्यक्त केला आहे. पुण्याच्या काही भागामध्ये ढगांच्या कडकडाटासह दमदार पावसाची हजेरी. पुणे जिल्ह्यासाठी आज ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आला. पावसाने पिंपरी चिंचवड शहरामधल्या रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. मुसळधार पावसामुळे थर्मॅक्स चौक रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती पाणी तुंबलं. महानगरपालिकेच्या नालेसफाईच्या कामाची पोलखोल. पिंपरी चिंचवडच्या चऱ्होली परिसरामध्ये तुफान पावसामुळे ओढ्याला पूर आला. रस्त्यावरती उभी असलेली चार ते पाच वाहनं वाहून गेली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला होता. जंगली महाराज रस्त्यावरती सुद्धा या मुसळधार पावसामुळे पाणी साचलं. पुण्यामधल्या विधानभवनाच्या शेजारी असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या परिसरामध्ये पाणी साचलं, त्यामुळे हा सगळा परिसर जलमय झालेला दिसला. शासकीय विश्रामगृहामधली लाईट सुद्धा बंद झाली. पुण्यामधल्या दिवे घाटामध्ये मुसळधार पाऊस, रस्त्याला ओढ्या आणि नाल्यांचं स्वरूप आलंय. पाण्यामुळे दगड आणि माती देखील वाहून रस्त्यापर्यंत आलेली आहे. पुण्याच्या दौंड तालुक्यामध्ये पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याचा वीज कोसळल्यामुळे मृत्यू झालाय. शेतामधील काम आटोपून घरी जात असताना ही घटना घडली. बोरीपारधी इथल्या मगरमळा परिसरामधली ही घटना आहे. पुण्याला पावसाचा आज ऑरेंज अलर्ट. काल रात्री झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी साचलं पाणी आणि हे पाणी ओसरायला सध्या सुरुवात झाली आहे. सध्या पुण्यामध्ये पावसाने विश्रांती घेतली आहे. नांदेडमधल्या करडखेड रस्त्याची दयनीय अवस्था आहे. रस्त्याला तळ्याचं स्वरूप आल्यामुळे वाहनधारक त्रस्त झालेत. या तातडीनं या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी सध्या नागरिकांकडून केली जाते आहे. मुसळधार पावसाचा नरवड गावाला मोठा फटका. पावसामुळे गटाराची माती वाहून गेल्यामुळे नाले बंद झाले. अनेकांच्या घरामध्ये चिखलाचं साम्राज्य आहे. रस्त्यालगत केबल टाकणाऱ्या कंपन्यांची गटारं बुजवल्याचा ग्रामीण भागामध्ये मोठा फटका बसल्याचा आरोप होतोय. बच्चू कडू आज दुपारी दोन वाजता उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेतील. शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांसोबत ते चर्चा करून या उपोषणाच्या संदर्भात निर्णय घेतील.
अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे बच्चू कडू यांच्या भेटीसाठी दाखल. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन मागण्यांच्या संदर्भात निर्णय घेऊ बच्चू कडू यांना चंद्रशेखर बावनकुळे यांचं आश्वासन. अहिल्यानगरमधल्या जामखेडमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांचं अर्धनग्न आंदोलन. सरकारने कडूंच्या मागण्यांची दखल घ्यावी अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधीवरून महायुतीमध्ये मतभेद. पालकमंत्री असताना कामं खोळंबल्यामुळे दुःखी सरनाईक यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावरती विसंवादाचा ठपका. मागील वर्षी राज्य सरकारचे आषाढी वारीसाठी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य. यंदा मात्र अद्याप कोणत्याही निधीची घोषणा नाही. निवडणुकीच्या वर्षी निधी जाहीर करणारे सरकार सध्या शांत का आहे, वारकऱ्यांचा सवाल. आषाढी वारीच्या निमित्ताने पुणे ग्रामीण पोलिसांकडून सासवड इथल्या सोपानकाका मंदिर इथे मॉकड्रिल. वारीच्या दरम्यान होणारी संभाव्य गर्दी, आपत्कालीन घटना आणि सुरक्षेच्या उपाययोजना या निमित्ताने मॉकड्रिलचं आयोजन. सोळा जून पासून मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या आशा सेविकांचा आंदोलनाचा इशारा. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करणं यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलन. विक्रोळी उड्डाण पूल आज संध्याकाळी चार पासून वाहतुकीसाठी खुला होणार आहे. कुठल्याही अधिकृत समारंभाशिवाय हा पूल खुला करणार येणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुंबईच्या घाटकोपरमध्ये लोकलमधून उतरत असताना प्रवाशाचा मृत्यू झालाय. लोकल आणि प्लॅटफॉर्ममधल्या फटीमध्ये अडकून या प्रवाशाचा मृत्यू झालाय. मृतदेह बाहेर काढण्यात रेल्वे प्रशासनाला यश आलंय. मुंब्रा इथला अपघात नेमका कोणत्या कारणामुळे झाला याचा अद्यापही शोध लागलेला नाहीये. ज्यामुळे जे प्रवासी लोकलमध्ये प्रवास करत होते त्यांनीच आता पुढे येऊन माहिती द्यावी, मध्य रेल्वेचं आवाहन. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंब्र्यामधील खान कंपाऊंड भागामध्ये अनधिकृत इमारतींवरती पुन्हा एकदा कारवाई. ठाणे महानगरपालिकेकडून नवीन अनधिकृत इमारती सुद्धा जमीनदोस्त. पावसाळ्यामध्ये कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी धडक मोहीम. महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होतीये. सक्रिय रुग्णांची संख्या एकशे दोन वर, बरं होण्याचा दर सहासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के. पुण्यामधल्या वाढत्या कोरोना रुग्णांच्या संख्येच्या संदर्भात अजित पवार यांनी बैठक घेतली आहे. पुणे मनपा आयुक्त, जिल्हाधिकारी, पिंपरी चिंचवड आयुक्त यांच्या उपस्थितीमध्ये ही आढावा बैठक पार पडली. अजित पवार यांच्या सोबत जाणार का असा सवाल उपस्थित केल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी अत्यंत सूचक विधान केलंय. छत्री घ्यायची की रेनकोट हे पाऊस आल्यानंतर ठरवणार असं सुप्रिया सुळे यांचं विधान. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी महाविकास आघाडीमधील घटक पक्ष एकत्र लढण्यासाठी फारसे इच्छुक नाहीत, सूत्रांची माहिती. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून युतीचे सर्व अधिकार स्थानिक नेत्यांना देण्यात येणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी बोलावलं तर मी भेटायला जाईन, मंत्री आणि शिंदेचे आमदार संजय शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. मी ठाकरेंना भेटल्यावरती राजकीय चर्चा करू नका, संजय शिरसाट यांचा मिश्किल टोला.
मंत्री संजय शिरसाट यांनी आदित्य ठाकरेंना दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. भविष्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी मोठा नेता व्हावं, शिरसाट यांच्या शुभेच्छा. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती नाशिक महानगरपालिका जिंकण्याचा महायुतीचा निर्धार. महायुती म्हणून नाशिक महानगरपालिका निवडणूक लढायची एकनाथ शिंदेच्या निरोपाची उदय सामंत यांच्याकडून घोषणा. नाशिक निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घेण्याचे सर्वाधिकार दादा भुसे यांना. राज ठाकरे यांच्या संदर्भात वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो मान्य असले असेल, आले तरीही स्वागत आहे आणि नाही आले तरी सुद्धा आम्ही लढणारच आहोत. फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीच्या संदर्भात गिरीश महाजन यांचं वक्तव्य. आज मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सत्तावन्नावा वाढदिवस. राज ठाकरे यांच्याकडून कार्यकर्त्यांना शांततेच्या शांततेमध्ये हा वाढदिवस साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुंबईच्या बाहेर असल्यामुळे राज ठाकरे कोणालाही भेटणार नाहीत. कांचन गडकरी यांना प्रयोगशील शेतकरी पुरस्कार जाहीर. नागपूरच्या धापेवाडा शेतामध्ये सव्वीस वर्षांपासून आधुनिक शेतीचे प्रयोग करत असल्याची माहिती. एक जुलैला एनिर्क्रो हॉलमध्ये हा सन्मान सोहळा होणार आहे. बुलढाण्यामधल्या जिल्हा परिषद शाळेमधल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी झाल्यामुळे पस्तीस शिक्षकांचं निलंबन. अनेक शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस. जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची धडक कारवाई. नागपूरच्या भिवापूरमध्ये लग्नाच्या जेवणामधून शंभरपेक्षा अधिक जणांना विषबाधा झाली आहे. यापैकी बत्तीस रुग्णांवरती उमरेड इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून सगळ्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. बीड जिल्ह्यामध्ये मागील पाच महिन्यामध्ये एकशे बारा शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अठ्ठेचाळीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून एक लाख रुपयांची मदत. छत्तीस कुटुंब अद्यापही मदतीच्या प्रतीक्षेत. पश्चिम रेल्वे मार्गावरती उद्या सकाळी दहा ते दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान मेगा ब्लॉक आहे. ब्लॉकच्या काळामध्ये विलेपार्ले आणि राम मंदिर या स्थानकांवरती लोकल थांबणार नाही. हार्बर रेल्वे मार्गावरती उद्या पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांपासून दुपारी चार वाजून पाच मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असेल. तर मध्य रेल्वे मार्गावरती सुद्धा उद्या सीएसएमटी ते विद्याविहार अप डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा ब्लॉक असेल. चंद्रपूर जिल्ह्यामधल्या कोठारी गोंडपिंपरी मार्गावरती ट्रक आणि पिकअपची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये दोघा जणांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीररित्या जखमी आहे. मुंबईतल्या कोस्टल रोडवरच्या भुयारी मार्गामध्ये कारला अपघात झाला. पावसामुळे कार घसरून उलटली. सीटबेल्ट लावला असल्यामुळे चालक थोडक्यात बचावलाय. अंबरनाथच्या बारकोपाडा परिसरामध्ये किरकोळ वादामधून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी. गाडी चालवत असताना मध्ये आलेल्या तरुणाला हटकल्यामुळे माजी नगरसेविकेच्या मुलीला शिवीगाळ आणि यानंतर माजी नगरसेविकेच्या समर्थकांकडून तरुणाला मारहाण.
माहीमच्या मखदूम बाबा दर्ग्याजवळच्या फूड स्टॉलवरच्या सिलेंडरचा स्फोट झाला. या घटनेमध्ये सात जण गंभीर आहेत तर एकाचा मृत्यू झाला आहे. कल्याण पश्चिमेमध्ये फेरीवाल्यांचा केडीएमसी अधिकाऱ्यांवरती आणि सुरक्षा रक्षकांवरतीच हल्ला. अनधिकृत फेरीवाल्यांवरती कारवाईसाठी गेलेल्या पथकाला शिवीगाळ करत धक्काबुक्की. वर्ध्यामध्ये लूटमार आणि घरफोडी करून परिसरामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. रस्त्यावरती अडवून लूटमार करणारे चौघे जेरबंद. आरोपींकडून पाच गुन्हे उघडकीस आणत मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अहमदाबादच्या मेघानीनगरमधील विमान दुर्घटनेमध्ये आतापर्यंत दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू. विमानामधल्या दोनशे एक्केचाळीस आणि विमान ज्या हॉस्टेलवरती कोसळलं त्या मेसमधल्या चोवीस डॉक्टरांचा मृत्यू झाला आहे. दुर्घटनेनंतरचा विमानाच्या अवशेषांचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. सिव्हिल रुग्णालयाच्या हॉस्टेल समोरच्या विमानाच्या पुढच्या भागाचा हा व्हिडिओ समोर येतोय. विमान अपघातामधील मृत प्रवाशांचं शवविच्छेदन सुरू आहे. अहमदाबादच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये नातेवाईकांचे डीएनए रिपोर्ट मॅच झाल्याच्या नंतर मृतदेह हे नातेवाईकांना सुपूर्द केले जातील. विमान अपघातामध्ये आतापर्यंत एकशे ब्याण्णव नातेवाईकांच्या डीएनए टेस्ट पूर्ण झाल्या. डीएनए मॅचसाठी बहात्तर तास लागतील. काहींचे नातेवाईक हे देशाच्या बाहेर असल्यामुळे अजूनही काही जणांच्या डीएनए टेस्ट करणं बाकी आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमधील पाच मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. दुर्घटनेमधले मृतदेह ओळखण्याच्या पलीकडचे आहेत, त्यामुळे मृतांच्या कुटुंबियांसोबत डीएनए जुळवून त्यांची ओळख पटवली जाते आहे. विमान अपघातामध्ये वडोदरा शहर परिसरामध्ये राहणाऱ्या भाविक माहेश्वरीचं निधन. अपघाताच्या दोन दिवसांपूर्वीच भाविक माहेश्वरीचं कोर्ट मॅरेज झालं होतं. भाविक अनेक वर्षांपासून नोकरीच्या निमित्त लंडनमध्ये स्थायिक होता. अहमदाबादमध्ये विमान दुर्घटनेमध्ये पतीचा वाढदिवस असल्यामुळे सरप्राईज देण्यासाठी जात असलेल्या हरप्रीत कौरचा मृत्यू झालाय. वाढदिवसासाठी हरप्रीत कौर यांनी एकोणीस जूनचं तिकीट रद्द करून बारा जूनचं तिकीट निवडलं होतं. अहमदाबाद विमान अपघातामध्ये बिकानेरमधल्या मूळचे अभिनव परिहार यांचाही मृत्यू झालाय. ते लंडनमध्ये दीर्घकाळापासून वास्तव्यासाठी होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीनंतर कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. विमान अपघाताच्या घटनास्थळावरचा मलबा हटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. विमान अपघात होऊन दोनशे एक्केचाळीस जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला होता. जयपूरहून बंगळुरूकडे जाणारं एअर इंडियाचं विमान हे तांत्रिक बिघाडामुळे रद्द झालंय. तीनदा विमानामध्ये बसलेल्या प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं, मात्र अखेर हे विमान रद्द झालं. अहमदाबाद विमान अपघाताच्या नंतर टाटा ग्रुपचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांचं भावनिक पत्र. ही घटना टाटा ग्रुपच्या इतिहासामधील सर्वात काळ्या दिवसांपैकी एक आहे. अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्या कुटुंबियांच्या सोबत माझ्या संवेदना, पत्रामध्ये उल्लेख.
आणि मुंबईतली एक ब्रेकिंग बातमी, मुंबईच्या कोस्टल रोडवरती भरधाव कारचा भीषण अपघात झालाय. पावसामुळे ही कार घसरली आणि